कवितेचं नाव आहे अधिकारी होऊनच जाणार. कवितेचं नाव काय आहे?
अधिकारी.
अधिकारी होऊनच जाणार. पोरं शिकाया जायचं म्हणून मायनं पहाटेचा स्वयंपाक केला. पोरं शिकाया जायचं म्हणून मायनं पहाटेचा स्वयंपाक केला. दोन वेळेसचा डबा मायनं सोबत बांधून दिला. दोन वेळेसचा डबा मायनं सोबत बांधून दिला. लांब जायचं पोरग म्हणून माय रस्त्यापर्यंत आली. माय लांब जायचं पोरग म्हणून माय रस्त्यापर्यंत आली. गळ्यात पडून ती माय माझी ढसा ढसा रडली. गळ्यात पडून ती माय माझी ढसा ढसा रडली. अभ्यास कर बाळा, कुणाच्या नांदी नको लागू. अभ्यास कर बाळा, कुणाच्या नांदी नको लागू. कुणाच्या बहिणी बाळीकडे वाईट नजरेनं नको बघू. कुणाच्या बहिणी बाळीकडे वाईट नजरेनं नको बघू. असं म्हणत मायेनं पदरानं ओले डोळे पुसले. असं म्हणत मायेनं पदरानं ओले डोळे पुसले. कनवटीचे शंभर रुपये माझ्या खिशात तिने घातले. कनवटीचे शंभर रुपये तिने माझ्या खिशात घातले. गावापर्यंत जाईपर्यंत माय रस्त्याकडं बघत होती. गावापर्यंत जाईपर्यंत माय रस्त्याकडंच बघत होती. मागे वळून पुन्हा ती हमसून हमसून रडत होती. मागे वळून पुन्हा ती हमसून हमसून रडत होती. एक एक दिवस करता वर्षामागून वर्ष सरली. एक एक दिवस करता वर्षामागून वर्ष सरली. तिने मात्र अजूनही मला शिकवायची जिद्द नाही सोडली. तिने मात्र अजूनही मला शिकवायची जिद्द नाही सोडली. तिला वाटतं एक दिवस मी त्यांचं सगळं पांग फेडणार. तिला वाटतं एक दिवस मी त्यांचं सगळं पांग फेडणार. एक दिवस तिच्या समोर अधिकारी होऊनच जाणार. एक दिवस तिच्या समोर अधिकारी होऊनच जाणार. बापाच्या कष्टाकडे बघून तिचा जीव तीड तीड तुटतो. बापाच्या कष्टाकडे बघून तिचा जीव तीळ तीळ तुटतो. मला बघून मात्र तिच्या थोडा जीवाला आधार वाटतो. मला बघून मात्र तिच्या थोडा जीवा.